बघा, या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परिषद पुणेच्या वतीने दरवर्षी जी NMS ची परीक्षा घेतली जाते, त्या सर्व आठवी पासून पुढे, म्हणजे आठवीच्या विद्यार्थ्यांना ही परीक्षा देता येते. तर या सर्व आठवीच्या विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या सर्व शिक्षक बांधवांना, प्राध्यापक असतील किंवा शिक्षक वृंद असेल, आपले मुख्याध्यापक असेल, या सर्वांनी हा व्हिडिओ बघा, जेणेकरून आपल्या शाळेतील, आपल्या महाविद्यालयातील जे काही विद्यार्थी आहे, विद्यालयातील विद्यार्थी आहेत, यांचा नक्की या ठिकाणी फायदा होणार आहे आणि आर्थिक दुर्बल घटकांसाठी हा अत्यंत महत्वाचा निर्णय आहे आणि कायमस्वरूपी ही परीक्षा दरवर्षी घेतली जात असते. महाराष्ट्र राज्य परिषद पुणेचं हे परिपत्रक आहे. शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद, शिक्षण निरीक्षक, प्रशासन अधिकारी आणि गट शिक्षण अधिकारी या सर्वांकरिता हे परिपत्रक आपल्या डिपार्टमेंटने काढलेलं आहे, शिक्षण विभागाने. पहा, या ठिकाणी विषय दिलेला आहे, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना म्हणजेच NMMS अशी ही परीक्षा आहे. आणि ही परीक्षा जी आहे आठवीसाठी 2025-26 या सत्राकरिता दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी घेतली जाणार आहे. 21 डिसेंबरला ही परीक्षा आहे. तर आपल्या सर्व विद्यार्थ्यांना जे आठव्या वर्गात आहे, जे हुशार विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांचा फॉर्म भरून घ्यायचा आहे किंवा सर्वांचाही फॉर्म तुम्ही भरू शकता. या ठिकाणी दिलेलं आहे की mscpune.in या साईटवरती आपण भरू शकता किंवा mscnmms.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला 12 सप्टेंबर पासून ही परीक्षा तुम्हाला म्हणजे फॉर्म भरता येणार आहे. सुरू झालेला आहे, 12 सप्टेंबर पासून सुरू झालेला आहे. पुढे बघू आपण काय दिलेलं आहे. याच्यात सर्व माहिती पत्रक दिलं आहे. या माहिती पत्रकमध्ये नेमकी माहिती काय असणार आहे, क्रायटेरिया काय असणार आहे, फीज किती असणार आहे, या सर्व बाबी पाहू. ज्याचा सिलेबस काय असणार आहे त्या सर्व बघू. उद्दिष्टे पहा, आठवीसाठी आहे. बघा, आठवीपासून पुढे इयत्ता आठवीच्या अखेर आर्थिक दुर्बल घटकातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन बुद्धिमत्ता विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण मिळण्याच्या दृष्टीने आर्थिक सहाय्य करणं. हे भारत सरकार राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटकातील जे विद्यार्थी आहेत त्यांना आर्थिक सहाय्य करते. बघा, नंतर दुसरं आहे विद्यार्थ्यांचे उच्च माध्यमिक स्तरापर्यंतचे शिक्षण घेण्यास मदत करणं, उच्च माध्यमिक स्तरापर्यंत मदत करणं. नंतर विद्यार्थ्याची बुद्धिमत्ता विकसित होऊन विद्यार्थ्यांकडून आपली विद्याशाखा व राष्ट्र याची सेवा घडावी. पहा, राष्ट्र आणि विद्याशाखा याची सेवा घडावी असं त्यांचं ते उद्दिष्ट आहे. स्वरूप काय असणार आहे? केंद्र शासनामार्फत हे स्वरूप म्हणजे हे सर्व जे आहे भारत सरकार देणार आहे आणि सदरची परीक्षा ही आठवीसाठी सुरू केलेली आहे. म्हणजे आठवीला परीक्षा देईल विद्यार्थी, नववी, आठवी नंतर नववी, दहावी, 11वी आणि 12वी असे 4 वर्ष त्यांना हे काय देणार आहेत, स्कॉलरशिप देणार आहे, शिष्य देणार आहेत. या ठिकाणी बघा लिहून आहे, महाराष्ट्र राज्यासाठी ही परीक्षा महाराष्ट्र राज्य परिषद पुणे यांच्यामार्फत जिल्ह्यातील विविध केंद्रावर 21 डिसेंबर रोजी घेण्यात येणार आहे. शिष्यवृत्तीत पात्र असणाऱ्या विद्यार्थ्यास दरमहा 1000 रुपये दरमहा 1000 रुपये म्हणजे 12 महिने जर आपली शाळा असेल तर 12,000 रुपये दरवर्षी त्याला मिळेल. आणि 9वी पासून 9वी बा 9वी, 10वी, 11वी आणि 12वी असे 4 वर्षे ही त्यांना स्कॉलरशिप मिळणार आहे. 12-12 हजार रुपये म्हणजे 48,000 रुपये त्या विद्यार्थ्यांना 4 वर्षात ही परीक्षा म्हणजे पैसे मिळणार आहे. पात्रता काय असणार आहे त्या विद्यार्थ्याची बघा. पात्रता आहे महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय, शासनमान्य अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थेतील इयत्ता 8वी मध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना ही देता येते, विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीस. अट पहा, ज्या पालकांचे वडील दोघांचे मिळून उत्पन्न किती 3.5 लाख पेक्षा कमी आहे. उत्पन्न किती 3.5 लाख पेक्षा कमी आहे. नोकरीत असलेल्या पालकांनी या आस्थापना प्रमुखाचे व इतर तहसीलदाराच्या व तलाट्याचा सन 2024-25च्या आर्थिक उत्पन्नाचा दाखला शाळेच्या मुख्याध्यापकाकडे जमा करावा. सदरचा उत्पन्न दाखला मुख्याध्यापकांनी शाळेत जतन करून ठेवावा. उत्पन्न किती पाहिजे तर 3.5 लाखाच्या आत उत्पन्न पाहिजे पालकांचे. नंतर विद्यार्थी विद्यार्थिनी 7वी मध्ये किमान 55% गुण असणं गरजेचं आहे. जे विद्यार्थी किंवा विद्यार्थी 7व्या वर्गात त्यांना 55%च्या वर गुण असणं गरजेचं आहे, ते असतेच. नंतर <coughs> विद्यार्थी SC किंवा ST चा विद्यार्थी किमान 50% गुण, त्यांना 5% कमी दिलेला आहे. जे SC ST आहे त्यांना 5% सूट दिलेली आहे. खालील विद्यार्थी पहा, खालील सदर विद्यार्थी परीक्षेसाठी बसू शकतात, तथापि शिष्यवृत्तीसाठी अपात्र आहेत. परीक्षा देऊ शकतात परंतु शिष्यवृत्ती त्यांना भेटणार नाही. कोण? जे प्रायव्हेट स्कूल आहे ते, विना अनुदानित शाळा, केंद्रीय विद्यालय, जे केंद्रीय विद्यालय असते भारत सरकारच्या त्या, जवाहर JNV चे विद्यार्थी. नंतर शासकीय वसतिगृहामध्ये सवलतीचा म्हणजे भोजन व्यवस्था आणि याचा वापर म्हणजे हॉस्टेलमध्ये जे विद्यार्थी राहतात 8वी पासून पुढं त्यांना याचा लाभ घेता येत नाही. आणि जे सैनिकी शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी आहेत त्यांनाही याचा लाभ मिळणार नाही. परीक्षा देता येते परंतु लाभ मिळणार नाही, शिष्यवृत्ती मिळणार नाही. अर्ज प्रक्रिया बघा, अर्ज प्रक्रिया समजून घ्यायचं. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया MSc Pune आणि mscnms.in या 12 तारखेपासून सुरू झालेला आहे, लक्षात घ्यायचं आहे. विद्यार्थ्याची जात आणि दिव्यांग प्रमाणपत्राची एक प्रत मुख्याध्यापकाने शाळेत जतन करून ठेवावे. ज्याचा फॉर्म आपण भरणार आहोत त्याचं कास्ट सर्टिफिकेट आणि त्यांचा दिव्यांग असेल तर दिव्यांगाचं सर्टिफिकेट तुम्हाला त्यांच्याकडे ठेवून द्यायचं आहे. बघा, एक महत्वाची सूचना दिली आहे. ऑनलाईन फॉर्म भरत असताना विद्यार्थ्याच्या माहिती चुका दुरुस्त करायच्या असल्यास सदर चुकांची दुरुस्ती प्रवेशपत्र मिळण्यापूर्वी शाळांना लॉग इन वरून एडिट करता येणार. पहा, शाळांना लॉग इन वरून एडिट करता येणार आहे. प्रवेशपत्र मिळाल्यानंतर कोणतीही दुरुस्ती केली जाणार नाही. याबाबतची सर्वस्व जबाबदारी मुख्याध्यापकाची असेल, हे समजून घ्यायचं आहे. आता फीज, नियमित शुल्कासह फीज बघा, 12 ते 11 तारखे, 12 ते 11/10 म्हणजे 12 सप्टेंबर ते 11 सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत तुम्ही भरत असाल तर 120 रुपये शुल्क आहे.
विलंब शुल्क तुम्हाला 240 रुपये लागणार आहे. विलंब शुल्क म्हणजे 12/10 पासून तर 21/10 पर्यंत तुम्हाला तिथून 10 12 10 दिवस सूट मिळणार आहे. आणि अतिविलंब जर शुल्क असेल तर तो 30 तारखेपर्यंत 300 म्हणजे 360 रुपये या ठिकाणी लागणार आहे. हे समजून घ्यायचं आहे. आता आहे महत्वाचा विषय म्हणजे वेळापत्रक आणि त्याचे सिलेबस. पहा, सिलेबस म्हणजे हा विषय कोणते असणार आहे. दोनच विषय या ठिकाणी असणार आहे. दोन विषयामध्ये बघा, या ठिकाणी मेंटल ॲबिलिटी असणार आहे म्हणजे बौद्धिक क्षमता चाचणी. एकूण गुण असणार आहे 90 आणि प्रश्न सुद्धा असणार आहे 90, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला एक गुण असणार आहे. आणि कालावधी सुद्धा त्या ठिकाणी बा, कालावधी या ठिकाणी जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी 30 मिनिटे जास्त असेल आणि 90 मिनिटे कालावधी असणार आहे. म्हणजे एका प्रश्नाला 1 मिनिट असणार आहे, 90 मिनिटे ह्या कालावधी असणार आहे, 1.5 तासाचा पेपर असणार आहे. आणि दुसरा जो पेपर आहे तो 1.5 तास झाल्यानंतर पुन्हा सूट म्हणजे थोड्या वेळाची विश्रांती सुट्टी राहणार आहे त्यांना. आणि विश्रांती झाली की सव्वा बघा 12:30 ते 1:30 पर्यंत हा पेपर असणार आहे, म्हणजे दीड विश्रांती असणार आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा टेस्ट पेपर घेणार आहे आणि ते आहे शालेय क्षमता चाचणी, म्हणजे या ठिकाणी शालेय क्षमता चाचणी आहे जे तिथे पण 90 गुण असणार आहेत आणि 90 प्रश्न असणार आहेत. 90 प्रश्न 90 गुण, प्रत्येकी एक प्रश्नाला एक गुण असणार आहे. आणि हा पेपर आहे 1:30 पासून तर 3 वाजेपर्यंत असणार आहे. हा पण 1.5 तासाचा पेपर असणार आहे. दोन्ही 90 90 म्हणजे दीड दीड तासाचे दोन पेपर असणार आहेत, एक बौद्धिक क्षमता चाचणी आणि शालेय क्षमता चाचणी. तर हे दोन्ही आणि एकूण म्हणजे पात्रता एकत्रित पहा, दोन्ही गुणाचे 40% पास व्हायला गुण पाहिजे असते. पहा, खाली दिलेल्या आहेत महत्वाची सूचना. सदर परीक्षेसाठी दोन्ही विषयात मिळून विद्यार्थ्यांसाठी पात्रता गुण 40% मिळणे आवश्यक आहे. SC ST व दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी पात्रता ही 32% मिळणे आवश्यक. म्हणजे NMMS ची परीक्षा जर तुम्हाला पास व्हायची असेल तर 32% गुण हे SC ST ला पाहिजे दोन्ही पेपर मिळून, म्हणजे 90 90 180 पैकी त्यांना 32% गुण आवश्यक आहे. आणि जे इतर कम्युनिटीचे विद्यार्थी आहेत त्यांना 40% गुण पास आहे. पहा, सदर परीक्षेसाठी विषय दोन विषय असतील, त्यात प्रत्येकी पेपरसाठी ABCD संच असेल. आणि बौद्धिक क्षमताचा मॅट जे आहे, मेंटल ॲबिलिटीची टेस्ट आहे, त्यात 90 पर्यायी प्रश्न असेल. त्यामध्ये कार्यकारण भाव, विश्लेषण आणि संकलन या संकलनावर आधारित प्रश्न असेल. आणि जे शालेय क्षमता चाचणी जी आहे त्यात 7वी 8वीच्या अभ्यासक्रमावर आधारित सामान्य विज्ञान एकूण 35 गुण, समाजशास्त्र एकूण 35 गुण आणि गणितावर एकूण 35 आपला 20 गुण, 3 विषय असतील. या 3 विषयाचे गुण एकूण 90 प्रश्न सोडवायचे असतात. बघा, समजून घ्यायचं आहे सर्व. सामान्य विज्ञानामध्ये पण यांनी दिलेलं आहे की सामान्य विज्ञान 35 गुण मध्ये भौतिकशास्त्र 11, रसायनशास्त्र 11 आणि जीवशास्त्र 13 गुण. समाजशास्त्रामध्ये 35 मध्ये 15 गुण इतिहास, नागरिकशास्त्र 5 आणि भूगोल 15 आणि गणित आहे 20 गुण. असे एकूण ही परीक्षा असणार. आणि माध्यम काय असणार आहे परीक्षेचं बघा, मराठी माध्यममध्ये आहे, उर्दू, हिंदी, गुजराती, तेलुगू, इंग्रजी, कन्नड या 7 माध्यमातून घेतली जाते. ही जी परीक्षा आहे ही परीक्षा 7 माध्यमातून ही घेतली जाते, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं ही आपली परीक्षा NMMS ची आपल्या विद्यार्थ्यांना देता येणार आहे. निगेटिव्ह मार्किंग पद अवलंब केला जात नाही. पहा, यामध्ये निगेटिव्ह मार्किंग अजिबात नाही. OMR sheet पद्धतीने या विद्यार्थ्यांना या ठिकाणी सोडवायचं आहे आणि परीक्षेचे जे हॉल तिकीट आहे ते 10 दिवसापूर्वी येईल. हे सुद्धा संकेतस्थळावर जे आपलं लॉग इन आहे याच्यावरती आपलं 10 दिवसापूर्वी हे येणार आहे. ह्या सर्व ज्या बाबी आहेत या सर्व शिक्षकांनी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत आणि विद्यार्थी आपल्या विद्यार्थ्यांचे अर्ज 8व्या वर्गात आहेत त्यांचे भरून घ्यायचे आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांना कसं स्कॉलरशिप मिळेल, NMMS ची स्कॉलरशिप मिळेल, ज्यातून विद्यार्थ्यांच्या पालकांचा सुद्धा भुर्दंड यात कमी होईल आणि विद्यार्थी पालकांना सुद्धा आपल्या पालकांना सुद्धा आपल्या शाळेकडे वळण्याचा कल हा अत्यंत महत्त्वाचा असेल. तर मुख्याध्यापक जे शाळेचे मुख्याध्यापक आहेत, क्लास टीचर आहेत 8व्या वर्गाचं, या सर्व शिक्षकांना, शिक्षक बांधवांना सांगतोय की आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी जर मेहनत घेतली तर आपल्याला या माध्यमातून शाळेकडे वळण्याचा कल जो आहे पालकांचा तो आपला चांगला राहील आणि आपल्याला विद्यार्थ्यांसाठी इकडे तिकडे भटकावं लागणार नाही, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.